गुड मॉर्निंग, डेली ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. तर आज सकाळ सकाळ सूर्याचं तोंड बघून सुरुवात झाली. कॉफी मस्तपैकी पेली, कोंबडींना सोडलं, त्यांना धान्य टाकलं आणि शेतामध्ये गेले. म्हटलं कालवणाला काय आहे का बघावं म्हणून, तर पावट्याच्या शेंगा तर नव्हत्याच. तर मरून गेलेली वांग्याची रोपं उगवून आलेली ती चांगली सुराला लागली ती. मग गपगार गेले घरामध्ये, नाश्ता केला, घरातली सगळी कामं उरकून घेतली. दुपारच्या वेळेला थोडासा आराम करून घेतला आणि साडेतीन वाजता उठून फ्रेश झाले आणि गहू दळून आणायचं होतं गिरणीतून, म्हणून एक पायली मी दळण एका पोत्यामध्ये भरून दिलं. आमचे आहो जाणार होते कराडला, म्हणून त्यांना गडबड होती. ते गडबडीमध्ये मला बोलले लवकर लवकर दे, बाहेर जात आहेत तोपर्यंत त्यांचा भाऊ दिसला जाताना दळण दळायला त्यांचं. त्यांना म्हटलं आमचं पण घेऊन जावा. तोपर्यंत सासूबाई दिसल्या. सासूबाईंना म्हटलं चहा पिणार काय? सासूबाई म्हटल्या हो पिणार की. मग काय सासू सासऱ्यांना आणि नवऱ्याला चहा करून दिला. त्याच गडबडीमध्ये नवऱ्याला म्हटलं चला आपण चिक्कू काढूया, पाडाला आलेलं चिक्कू पाहिजे आहे ती मला. चिक्कू दाखवा म्हटल्यानंतर कसं चिक्कू काढून दाखवतायत बघा मला, माकडावानी बसलेलं आहे झाडावरती. आणि मला बोले पिशवीमध्ये झेल खालून. चिक्कू पिशवीमध्ये झेलताना असं वाटायला लागलेलं की एखादा जर चिक्कू तोंडावर पडला तर तोंडाचा सिनेमाच होणार आहे. चिक्कू घरामध्ये आणून पिकत घातलं. दिवस मावळायला आलेला होता तरीही कसलं ऊन पडलेलं बघा. आणि नंतर म्हटलं आता सगळं आवरलं, लोट झाडून काढून आता स्वयंपाकाकडे वळायचं. तोपर्यंत आली जाऊबाईंची मुलगी.
पूजा काकी जेवायला येणार आहेस? पारायणच जेवण जेवायला बोलवले.
बरं बरं चालतंय.
आवर मग.
हिथं झाला स्वयंपाकाचा प्लॅन कॅन्सल. मग आता पटपट आवरायला पाहिजे म्हटलं. आवरायचं काय, फक्त दूध गरम करायचं होतं. आमचे आहो तर बाहेरूनच जेवून येणार होते. मग मला बाहेर जेवायला जायचं होतं म्हणून पटपट दूध गरम करून घेतलं. किचन कट्टा स्वच्छ करून घेतला, कारण कारखान्याची राख वगैरे पडते म्हणून. आणि पटपट मस्त अशी साडी नेसली आणि चाललो चालत चालत. अंधार होता, टॉर्च लावला होता आणि चालवलो चालत चालत. तिथे गेल्यानंतर बघितलं तर जेवायला अजून काय वाढलेलं नव्हतं बायका. थोडा वेळ थांबलो आणि नंतर जेवायला घेतलं. आणि मी जिथं जेवायला बसलेली की नाही त्याच्या वरच्या साईडला काय तर टोपलं ठेवलेलं मोठं. अरे बापरे म्हणलं, हे जर डोक्यावर पडलं बिडलं तर जेवल्याला सगळं बाहेरच यायचं की. त्याच्यावरनं दुर्लक्ष केलं तर बघत्या ताटामध्ये एवढी मोठी मिरची. आई शपथ म्हण, कुछ तो गडबड है नक्कीच बरं का. मग पटपट जेवण उरकलं तोपर्यंत आला नवरोबाचा फोन. मी कराडवरून आलोय, तू येणार आहेस का गाडीवरनं? बायकांना सोडलं तिथंच, गेले पळत पळत गाडीवर बसले, आले घरला. आणि तुम्हाला माझा हा daily vlog आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि भेटू उद्या. Tata, bye bye, good night.